JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
अवैध गो तस्करी थांबवण्यासाठी राज्यभरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन शिवाय मार्ग नसल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. विद्यमान परिस्थिती पाहता राज्यभरामध्ये अवैध गो तस्करी आणि अवैध गोहत्यांचे प्रकरणे वाढले असल्याचे दिसून येत आहे. एकंदरीत त्याच्यावर उपाययोजना म्हणून केंद्र सरकारने, राज्य सरकारने कायदे आणलेले आहे, तरीही त्या कायद्यांची वाजवी अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. त्याला जबाबदार कोण असा प्रश्न वेळोवेळी तयार होत आलेला आहे. येणाऱ्या सप्ताहात गो संरक्षणाकडे दुर्लक्ष केलं तर गोहत्या आणि गो तस्करीला अप्रत्यक्षरित्या प्रोत्साहन देण्यासारखे होईल. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री महोदयांनी या प्रकरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी अपेक्षा सामान्य जनतेकडून व्यक्त करण्यात येत आहे. बेकायदेशीर गायींची तस्करी ही एक महत्त्वाची समस्या आहे, जी प्राणी कल्याण, राष्ट्रीय सुरक्षा आणि आर्थिक स्थिरतेला धोका निर्माण करते. या बेकायदेशीर कारवायांमध्ये अनेकदा कायदेशीर आणि नियामक चौकटींना बाजूला ठेवून सीमा ओलांडून आणि प्रदेशांमध्ये गुरांची गुप्त वाहतूक समाविष्ट असते. या धोक्याला प्रभावीपणे आळा घालण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन्स महत्त्वाची भूमिका बजावतात. कोम्बिंग ऑपरेशन्स म्हणजे कायदा अंमलबजावणी, पशुवैद्यकीय अधिकारी आणि सीमा सुरक्षा एजन्सीद्वारे बेकायदेशीर कारवाया शोधण्यासाठी, रोखण्यासाठी आणि नष्ट करण्यासाठी आयोजित केलेले पद्धतशीर समन्वित प्रयत्न आहेत. या ऑपरेशन्समध्ये बारकाईने शोध, पाळत ठेवणे, गुप्तचर माहिती गोळा करणे आणि गुरांच्या वाहतुकीत सहभागी असलेल्या संशयित मार्गांची, वाहनांची आणि सुविधांची तपासणी करणे समाविष्ट आहे. बेकायदेशीर कारवायांना प्रतिबंध. नियमित आणि दृश्यमान कोम्बिंग ऑपरेशन्स तस्करांना एक मजबूत संदेश देतात की कायदा अंमलबजावणी सतर्क आहे. पकडले जाण्याची भीती संभाव्य तस्करांना बेकायदेशीर गोवंश व्यापारात सहभागी होण्यापासून परावृत्त करते. प्राण्यांवरील क्रूरता आणि रोगांचा प्रसार रोखणे. तस्करीमध्ये अनेकदा प्राण्यांवर अमानुष वागणूक दिली जाते आणि प्रदेशांमध्ये संसर्गजन्य रोग पसरण्याचा धोका असतो. कोम्बिंग ऑपरेशन्स अशा उल्लंघनांना लवकर शोधण्यास मदत करतात. प्राण्यांना नैतिकतेने वागवले जाते आणि सार्वजनिक आरोग्याचे रक्षण केले जाते याची खात्री करतात. कायदेशीर पशुधन व्यापाराचे संरक्षण. बेकायदेशीर तस्करीवर कारवाई करून कोम्बिंग ऑपरेशन्स कायदेशीर शेतकरी आणि नियमांचे पालन करणाऱ्या व्यापाऱ्यांचे संरक्षण करतात. निष्पक्ष स्पर्धा आणि आर्थिक स्थिरता सुनिश्चित करतात. सीमा सुरक्षा आणि राष्ट्रीय अखंडता. तस्करीचे मार्ग अनेकदा अंमली पदार्थांची तस्करी आणि शस्त्रास्त्रांची तस्करी यासारख्या बेकायदेशीर क्रियाकलापांशी जोडलेले असतात. कोम्बिंग ऑपरेशन सीमा सुरक्षा मजबूत करतात, राष्ट्रीय सार्वभौमत्व राखण्यास मदत करतात.
पर्यावरणीय आणि सांस्कृतिक संरक्षण. काही प्रदेशांमध्ये गुरेढोरे सांस्कृतिक परंपरांचा भाग आहेत. तस्करी या पद्धतींना अस्थिर करते आणि कोम्बिंग ऑपरेशन्स गुरांच्या हालचालींचे नियमन करून सांस्कृतिक वारसा जपण्यास मदत करतात. त्यांच्या महत्त्व असूनही कोम्बिंग ऑपरेशन्सना मर्यादित संसाधने, भ्रष्टाचार आणि अत्याधुनिक तस्करी तंत्रे यांसारख्या आव्हानांचा सामना करावा लागतो. म्हणूनच गुप्तचर क्षमता वाढवणे, समुदायाचा सहभाग आणि पाळत ठेवणारे ड्रोन आणि ट्रॅकिंग डिव्हायसेस सारखी तांत्रिक साधने त्यांची प्रभावीता सुधारण्यासाठी अत्यावश्यक आहे. सारांशात, बेकायदेशीर गायींच्या तस्करीविरुद्धच्या लढाईत कोम्बिंग ऑपरेशन्स अपरिहार्य आहे. ते प्रतिबंधक म्हणून काम करतात, प्राणी कल्याणाचे संरक्षण करतात, सीमा सुरक्षित करतात आणि पशुधन क्षेत्राच्या शाश्वत आणि कायदेशीर विकासाला प्रोत्साहन देतात. सतत नवोपक्रम आणि सहकार्याद्वारे या ऑपरेशन्सना बळकटी दिल्याने बेकायदेशीर तस्करी आणि त्यांच्याशी संबंधित जोखीम लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.